जय भीम, नमोबुध्दाय. कमळाचे तीन गुण. भंते नागसेन, आपण म्हणता की कमळाचे तीन गुण भिक्षूत असायला पाहिजे, ते तीन गुण कोणते आहेत? महाराज, नंबर 1, कमळ पाण्यातच उत्पन्न होते आणि पाण्यातच वाढते, तरी ते पाण्याला कधीही चिकटून राहत नाही. त्याचप्रमाणे योग साधना करणाऱ्या भिक्षूने कोणत्याही कुळाशी, गुणाशी, लाभाशी, कीर्तीशी, सत्काराशी, सन्मानाशीही किंवा कोणत्याही उपभोग्य पदार्थाशी चिकटून राहू नये. महाराज, कमळाचा हाच गुण भिक्षूला असायला पाहिजे. नंबर 2, महाराज, याशिवाय कमळ पाण्याच्या वर देठाच्या आधारावर खुल्या वातावरणात उभे राहते. त्याचप्रमाणे योग साधना करणाऱ्या भिक्षूने संसाराचा त्याग करून लोकोत्तर धर्मावर उभे राहिले पाहिजे. महाराज, कमळाचा हा दुसरा गुण आहे. नंबर 3, महाराज, याशिवाय थोडीशी हवा वाहू लागताच कमळाचा देठ हलू लागतो. याप्रमाणेच योग साधना करणाऱ्या भिक्षूने अल्प क्लेशापासूनही दूर गेले पाहिजे. हाच कमळाचा तिसरा गुण भिक्षूत असला पाहिजे.